गोंदिया जिल्ह्यातील आमगाव या रेल्वे स्थानकाला अमृत भारत योजनेतून समाविष्ट करून रेल्वे प्रशासनाने योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात आमगाव, भंडारा व तुमसर या रेल्वे स्थानकाचा समावेश करून निधी उपलब्ध करून दिला आहे. केंद्र शासनाच्या रेल्वे मंत्रालयाने देशातील रेल्वे स्थानक अधिक सुविधायुक्त होऊन आधुनिक व्हावे यासाठी अमृत भारत स्टेशन योजना हाती घेतली. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात गोंदिया रेल्वे स्थानकाचा समावेश करण्यात आला. दुसऱ्या टप्प्यात गोंदिया जिल्ह्यातील आमगाव रेल्वे स्टेशनचा समावेश करण्यात आला आहे. अमृत भारत स्टेशन अंतर्गत समावेश करण्यात आलेला असून आज आमगाव रेल्वे स्टेशनचे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईनद्वारे शिलान्यास करण्यात आले.
रेलवे में बदलाव के लिए हुए अथक और समग्र प्रयास। नए भारत की रेल को आधुनिक कलेवर देने के लिए पिछले दस सालों में रिकॉर्ड बारह लाख करोड़ रुपए का किया गया निवेश और बदल गई रेलवे की तस्वीर।
भारतीय रेलवे आज एक बहुत बड़े ट्रांसफॉर्मेशन के दौर से गुजर रही है। इस दशक के अंत तक भारतीय रेलवे का पूरी तरह कायाकल्प होने जा।
आज संपूर्ण देशामध्ये अमृत भारत स्टेशन अंतर्गत पाचशे चौसष्ट रेल्वे ठिकाणचं या ठिकाणी आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज भूमिपूजन झालं. माझ्या संसदीय क्षेत्रात एक वडसा येथे आणि आमगाव येथे झालेलं आहे. अमृत भारत स्टेशन अंतर्गत हे स्टेशन मंजूर झाल्यामुळे या, या अंतर्गत घेतल्यामुळे याचा कायापालट होणार आहे, विकास होणार आहे, सर्व सुविधा या ठिकाणी तयार होणार आहेत. जवळजवळ सात करोड सतरा लाख रुपये मंजूर झालेले आहे आणि त्याचा फायदा निश्चितच जनतेला होणार आहे. माझ्यासोबत या शहराचे सर्व प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. उदाहरणार्थ आमचे माजी आमदार केशवभाऊ मानकर, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष येशूलाल उपराडे, आमचे विजयभाऊ शेवणकर माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहेत, भेरसिंगजी नागपुरे माजी आमदार आहेत, आमचे तालुक्याचे अध्यक्ष राजूभाऊ पटले, पिंटूभाऊ अग्रवाल आमचे शहराचे अध्यक्ष आहेत, आमच्या ताई जिल्हा परिषद सदस्या, अनेक मान्यवर म्हणजे पक्षभेद विसरून सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज
या रेल्वे स्टेशनमध्ये काय काय सुविधा होणार काय काय सुविधा होणार आहे या रेल्वे?
हां मी सांगितलं की या रेल्वे अमृत भारत स्टेशन अंतर्गत सात पॉईंट सतरा करोड रुपये मंजूर झालेले आहे.
आणि या ठिकाणी सर्व आवश्यक सर्व सुविधा या ठिकाणी होणार आहे. अंध, अपंग, बेरोजगार, महिला, पुरुष या सर्वांसाठी या ठिकाणी जे आवश्यक ते जे सुविधा द्यायचा ते ते सुविधा देण्यात येईल. म्हणजे या ठिकाणी नेहमी आधी जो त्रास होत होता तो त्रास होणार नाही आणि याला सर्व पर्याय सर्वतोपरी याचा विकास होईल. हे या अमृत भारत स्टेशन अंतर्गत हे काम आहे.
सर, या ठिकाणी एक ब्रिज बनलेला आहे, त्या ठिकाणी आणि चढायला खूप त्रास होतो आणि रेल्वे गाडी उभी असली तर ते पकडायला ह्या त्रास होतो, त्याबद्दल तुम्ही काय?
ब्रिजचा जो विषय आहे, इथच्या नागरिकांनी मला सांगितलेला आहे, त्यासंबंधी मी स्वतः लक्ष घालतो आणि संबंधित अधिकाऱ्यांना सांगून नवीन प्रस्ताव तयार करून त्यामध्ये काय बदल करता येईल किंवा त्याला कसं शिफ्ट करता येईल त्या दृष्टीने मी प्रयत्न करतो.